नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपल्या फार्ममध्ये आता मस्तपैकी असं कोरडं वातावरण झालेलं आहे. पावसाचं वातावरण आता कमी झालं पहिल्यापेक्षा, म्हणजे पहिले जास्त पावसाचं हे होतं. तर आपण डायरेक्ट मुद्द्यावरती येऊ, म्हणजे व्हिडिओ बनायचा मुद्दा आपला पिल्लांचे संगोपन कसे करावे. तर आपण समोर पाहू शकता, हे आहे दोन महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंतची पिल्ले, पाच ते सहा महिन्यापर्यंतचं. ही जी मोठी दिसतीये ही एक साडेपाच सहा महिन्याची. पिल्लांच्या संगोपनामध्ये हे बघा, आपण इकडे टाकलेला आहे मेथी घास आणि इकडे टाकलेला मक्का भरडा आणि त्याच्यात गोळी पेंट. बरेच जण शेळीपालन करतात, पण मग शेळीपालनामध्ये मेन मुद्दा प्रॉफिटचा, म्हणजे शेळीपालनामध्ये प्रॉफिट कशापासून, तर शेळीपालनामधून प्रॉफिट फक्त पिल्लापासून. तर पिल्लांपासून आपल्याला प्रॉफिट मिळतं, तर आपण पिल्लं पण तसे सांभाळायला पाहिजे. नाहीतर मग काय होतं, बरेच जण शेळीपालन करतात आणि पिल्लांचं संगोपन त्यांना व्यवस्थित जमत नाही, तर ते म्हणतात की शेळीपालन परवडत नाही, शेळीपालन काही कामाचं नाही, शेळीपालन करू नका. तर शेळीपालनामध्ये जो पिल्लांचं संगोपन चा व्यवस्थित करतो त्याला शेळीपालन परवडते. जसं की आपण समोर पाहू शकता, खुराक त्यांना चांगल्या प्रकारे, म्हणजे चांगला खुराक दोन टाईम आपण त्यांना दोन तीन टाईम खुराक द्यायला पाहिजे. आणि प्रोटीनयुक्त चारा, म्हणजे जसं की मेथी घास आणि झाडपाले वगैरे आणखी बरेचसे काही, हे जर आपण शेळीपालनामध्ये पिल्लांना दिलं तर हे आपल्याला पुढं यांच्यापासून प्रॉफिट मिळतं. यांच्यापासून आपल्याला दिवसाला कमीत कमी अडीचशे ग्रॅम वजन वाढ मिळाली पाहिजे, हे आपण बोरमध्ये सांगतोय. इतर जा शेळ्यांचं बी शंभर दीडशे दोनशे ग्रॅमपर्यंत वजन वाढ मिळते. अशी जर वजन वाढ मिळाली तरच ते शेळीपालन आपल्याला परवडेल, नाहीतर आपण करायचं म्हणजे करायचं आणि नुसतं चारा टाकायचा, यायचं दोन टाईम चारा टाकला चालले, या असं करून काही उपयोग नाही. आपण आपला मेन मुद्दा प्रॉफिटचा, शेळीपालनामध्ये पिल्लं आहे तर पिल्लं ज्यावेळेस आपले पिल्लं चांगले हट्टेकट्टे आणि उत्कृष्ट राहील त्यावेळेसच आपल्याला पाय त्याच्यापासून पैसा मिळेल. त्याच्यापासून आता बरेच जण काय काय करतात की शेळ्या न ठेवता डायरेक्ट पिल्लं म्हणजे बोकड पालन बोकड पालन करतात. तर हे खूप बोकड पालन खूप अवघड आहे, हे वाटतं तेवढं सोपं नाही आहे. आणि लोकं सांगतात इतकं प्रॉफिट तितकं प्रॉफिट, प्रॉफिट आहे पण मग संगोपन करणं खूप कठीण आहे, कारण की त्यांची आईसोबत नसते, दूध त्यांना नसतं, तर त्यांना खुराक वगैरे जास्त द्यावा लागतो. त्याच्यासाठी आपण घरचेच पिल्लं तयार करा आणि घरचेच पिल्लं पिल्लांचं चांगलं संगोपन करून तीच विका पुढच्या चांगल्या किमतीमध्ये. नाहीतर आपण बाजारातून विकत घेतो चार हजारला आणि मग आपण ते विचार करतो आठ हजारला विकू, ते जातं आठ हजारला, पण त्याच्यामग खर्च किती होतो त्याचा विचार करायला पाहिजे. जास्त काही त्यात पैसे राहत नाही, हजार दोन हजार रुपये राहतात. हजार दोन हजारसाठी आपण एवढं कष्ट घ्यायला परवडत नाही. आणि ज्यावेळेस आपण घरचं प प्रोडक्शन तयार करतो, आता समोर शेळ्या दिसत आहे, त्यांचं ज्यावेळेस प्रोडक्शन आपण तयार करतो प्रोडक्शन ते आपल्याला बिनखर्ची असतं, खर्च जास्त काही झालेला नसतो. सात आठ हजार रुपयामध्ये आपलं दोन पिल्लं तयार झालेले असतात, पण जे काही प्रॉफिट शिल्लक असतं ते पूर्ण त्यांचं आपल्याला प्रॉफिट शिल्लक राहतात. आणि विकत घ्यायचं म्हणल्यावर खर्च भरपूर होतो. एक दोन मेले म्हणजे सगळीला बरोबरी होऊन जाते मागची पुढची. असं न करता आपण जे घरचे पिल्लं आहे त्यांचं संगोपन चांगलं करायला पाहिजे. आणि जे बोकड पालनाचा विचार करताय त्यांनी शेळी शेळ्या घ्या आणि त्यांचीच पिल्लं तयार करून त्यांचं संगोपन चांगल्या प्रकारे करा. समोर आपण पाहू शकता, पलीकडे आपण चा पोटभर असं खुराक दिला आहे गावानीमध्ये, तुम्हाला खुराक दिसत असेल. हे बघा, मक्का भरड ते चांगलं किती मोठं खुराक आहे, तरी पण ते खुराक सोडून इकडं मेथी घास खायला येत आहे. म्हणजे जेवढं काही खुराकामध्ये प्रोटीन आहेत तेवढं मेथी घासामध्ये सुद्धा प्रोटीन आहे, हे तुम्हाला आज पण सांगतो. म्हणजे मेथी घासामध्ये बावीस चोवीस टक्के बावीस टक्के प्रोटीन आहे, तेवढं त्याच्यामध्ये पण आहे. कशात आपलं जी स गोळीपेंड आपण देतो त्यात पण तेवढंच आहे. तर आपलं झिरो बजेटमध्ये कमी खर्चामध्ये मेथी घास तयार होते, तर मग आपण मेथी घासच वापरायला पाहिजे जास्त प्रकारे. त्याच्यानुसार त्याच्यातून बी आपल्याला चांगल्या असे वजनवाढ आपल्याला मिळते आणि वजनवाढ मिळाली तरच आपल्याला शेळीपालन परवडत परवडते, नाही तर मग ते काय तोट्यात जायचे लक्षणं आल्यानंतर काही फायदा नाही. अशा प्रकारे आपण शेळीपालन पिल्लं संगोपन करू शकता. पिल्लं संगोपन ही खूप असं कठीण आहे, तर याच्यासाठी अनुभव पण बरेच लागतात आणि काही पुढं आजार वगैरे झाल्यानंतर त्यांना ते पण संगोपन करणं खूप क मग कठीण आहे. याच्यासाठी मेडिसिन पण भरपूर द्यावं लागतं, त्यासाठी पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. कोणते कोणते मेडिसिन कसे कसे द्यायचे सगळं एका व्हिडिओमध्ये सांगून नाही जमणार, व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ जवळपास अर्धा तासाचा व्हिडिओ होईल, एवढा टायमाचा व्हिडिओ कोणी पाहत नाही. आणि शेळीपालनामध्ये दहा पाच मिनटामध्ये सांगून शेळीपालन समजू शकत नाही, कारण की शेळीपालन ज्यावेळेस आपल्याला पूर्ण माहिती द्यायची त्यावेळेस आठ दिवस पण पुरणार नाही एवढं शेळीपालनामध्ये बोलायला आणि सांगायला आहे. तर त्याच्यासाठी आपण थोड्यातून चालू करा, त्याच्यापासून संगोपन करा, त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की शेळीपालनामध्ये प्रॉफिट, नुकसान आणि संगोपन कसं करायला पाहिजे, त्यांचे कसं पिल्लू घ्यायला पाहिजे, कसं ठेवायला पाहिजे, कसं निवडायला पाहिजे, सगळं काही आपल्या लक्षात येईल. कारण की हे पाहिजे वाटतं तेवढं सोपं नाही आहे, खर्च खूप होतो, खर्च करावा लागतो तरच आपल्याला पुढं प्रॉफिट मिळत असतं. चला तर धन्यवाद. व्हिडिओ बनायचा आपण संगोपन कसे करायचे ते सांगितलं होतं. प्र प्रोटीनयुक्त चारा द्या आणि पुढं मेडिसिन वगैरे काय जे पाहिजे काय नाही त्यासाठी पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर आजच्या व्हिडिओ आपण थांबून घेऊ. चला.